पावसाळा सुरू झालेला आहे आणि रिमझिम पावसामध्ये तळलेले आणि चमचमीत पदार्थ खायला सर्वांनाच आवडतात. त्यामुळे आज मी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत गव्हाच्या पिठाची कचोरी केलेली आहे. कचोरी म्हटलं की सर्वात आधी आपल्याला लागतो तो म्हणजे मैदा. मैदा खाणं शरीरासाठी चांगलं नाही, त्यामुळे आज मी जरा देखील मैदा न वापरता घरातल्या रोजच्या वापरातील गव्हाच्या पिठापासून खूप जास्त खुसखुशीत आणि कुरकुरीत कचोरी कशी बनवायची हे दाखवणार आहे. आजची ही रेसिपी बघून तुम्ही म्हणाल की ही जगातली सर्वात सोपी कचोरी बनवण्याची पद्धत आहे. या कचोरीमधलं सारण मी बेसनपासून बनवलेलं आहे, ते सुद्धा बेसन जरा देखील न भाजता अवघ्या 5 मिनिटांमध्ये हे सारण बनवून तयार होते आणि कचोऱ्या सुद्धा तुम्ही बघू शकता खूप जास्त खुसखुशीत झालेल्या आहेत. अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा या कचोऱ्या अशाच टम्म फुगलेल्या आणि खुसखुशीत राहतात, जरा देखील मऊ पडत नाहीत. सर्वात आधी आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. रोजच्या चपाती करण्यासाठी जे गव्हाचं पीठ वापरतं तेच पीठ इथे आपल्याला घ्यायचं आहे. तुम्ही हे पीठ बघू शकता मस्त बारीक असं दळलेलं आहे. तुम्ही कुठलं सुद्धा पीठ घेऊ शकता, म्हणजे हलकंसं जाड दळलेलं असेल तरी सुद्धा चालेल. नंतर आपल्याला कचोऱ्या छान कुरकुरीत आणि खुसखुशीत बनवायचं आहे, तर त्यासाठी इथे मी पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा टाकून झाल्यानंतर यामध्ये मीठ टाकायचं आहे, पण मीठ टाकताना थोडंसं कमीच टाकायचं. कमी मीठ टाकल्यामुळे कचोरी अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा मस्त खुसखुशीत आणि टम्म फुगलेली राहते. नंतर पाव चमचा ओवा हाताने थोडासा क्रश करून टाकायचा. नंतर पाव वाटी यामध्ये तेल टाकायचं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ भरत असताना हे हलक्या हाताने दाबून भरायचं, त्यामुळे पाव वाटी तेल हे परफेक्ट होतं. या उलट हलक्या हाताने दाबून पीठ नाही भरलं तर पाव वाटी तेल सुद्धा या 2 वाटी पिठासाठी जास्त होऊ शकतं, त्यामुळे पीठ हे व्यवस्थितच भरून घ्यायचं. सर्व पिठाला तेल मी मस्त चोळून घेतलेलं आहे. सर्व पिठाला तेल लावून झाल्यानंतर अशी मूठ वळून बघायची. अशी मूठ बनवल्या गेली की समजून जायचं तेलाचं प्रमाण हे परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि याची घट्टसर अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. इथे आपल्याला घट्टसर कणिक भिजवायची असली तरी सुद्धा खूप जास्त घट्ट भिजवायची नाही. खूप जास्त घट्ट भिजवली तर कचोऱ्या बनवताच येणार नाही आणि बनवल्या तरी सुद्धा तळताना त्याला क्रॅक किंवा भेगा पडू शकतात. आपण पुरी बनवण्यासाठी जसं घट्टसर कणिक भिजवून घेतो अगदी तशाच पद्धतीचं पीठ किंवा कणिक इथे भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून इथे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त घट्टसर अशी ही कणिक भिजवल्या गेलेली आहे. याच्या कचोऱ्या व्यवस्थित बनवता सुद्धा येत नाहीत, त्यामुळे यावरती अगदी थोडंसं म्हणजे पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आणि छान मळून घ्यायचं. असं पाणी लावून कणिक मळून घेतली तर ती मस्त मळल्या जाते आणि मस्त सॉफ्ट सुद्धा बनते. यामुळे कचोऱ्या बनवायला आपल्याला कठीण जात नाही. पाणी लावून कणिक मी मळून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की आधीपेक्षा मस्त मऊ झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 5 ते 10 मिनिटांसाठी ही कणिक अशीच मुरवत ठेवायची.
तोपर्यंत आपण कचोरीसाठी लागणारं सारण बनवून घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेल यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, पण यापेक्षा थोडंसं कमी घेतलं तरी सुद्धा चालेल. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं. जिरे छान फुलल्यानंतर बारीक चिरलेला कढीपत्ता टाकायचा, अगदी थोडंसं हिंग टाकायचं. नंतर यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत, ते माझ्याकडे होते म्हणून मी टाकले, तुम्ही नाही टाकले तरी सुद्धा चालेल. नंतर एक मोठा चमचा ठेचून घेतलेलं अद्रक आणि लसूण टाकायचं आणि अगदी मिनिटभर मंद आचेवरती छान परतून घ्यायचं. इथे अद्रक लसूण मस्त परतल्या गेलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकायची. तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार तिखट लाल मिरची पावडर टाकायची. अर्धा चमचा यामध्ये मी बेडगी मिरची पावडर सुद्धा टाकलेली आहे. पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर आणि 1 चमचा यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे. हा विदर्भीय गरम मसाला आहे. नंतर यामध्ये मी थोडीशी सोप टाकलेली आहे. कोणत्याही प्रकारच्या कचोरीचं सारण बनवताना त्यामध्ये थोडीशी सोप टाकायचीच. हे पावडर मसाले 30 ते 40 सेकंद मंद आचेवरती छान परतून घेतलेले आहेत. यामधला सर्व कच्चेपणा निघालेला आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर यामध्ये मी पाऊण वाटीपेक्षा अगदी थोडंसं पाणी शिल्लक टाकलेलं आहे. पाणी मसाल्यांबरोबर व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. इथे मीठ मात्र थोडंसं शिल्लकच टाकायचं, कारण आधी पारीमध्ये सुद्धा मीठ आपण कमी वापरलेलं असल्यामुळे सारणामध्ये मीठ थोडंसं शिल्लक टाकायचं. यामुळे दोन्हीची चव अगदी बॅलन्स होते. इथे पाण्याला तुम्ही बघू शकता मस्त उकळी आलेली आहे. आता गॅस सर्वात कमी करायचा आणि यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. सुरुवातीला 2 मोठे चमचे बेसन पीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. हे पीठ छान पाण्यामध्ये एकत्र करून घ्यायचं. नंतर परत 1 चमचा बेसन पीठ टाकून घेतलेला आहे. इथे बेसन पीठ आपल्याला अंदाजेच टाकायचं आहे, जेवढं पाण्यामध्ये बसणार तेवढंच बेसन पीठ टाकायचं. थोडंसं बेसन पीठ टाकते आणि मस्त व्यवस्थित एकत्र करून घेते. परत थोडंसं बेसन पीठ टाकते आणि छान एकत्र करून घेते. अशाच पद्धतीने आपल्याला यामध्ये जेवढं बसेल तेवढंच पीठ टाकायचं आहे. आणि पीठ एकत्र करताना त्यामध्ये गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची किंवा झाल्यास तर त्या फोडून घ्यायच्या. आपण कोरडा झुणका बनवतो अगदी त्याच पद्धतीने इथे बनवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता बेसन पिठाचा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तुम्ही म्हणाल कचोरीचं सारण हे तर मस्त मोकळं सुटसुटीत असते, पण हा तर घट्टसर गोळा आहे. पण अजून आपलं सारण पूर्णपणे तयार झालेलं नाही. मी आत्ताच यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि छान एकत्र करून घेतली. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि सर्वात कमी आचेवरती 10 ते 15 सेकंद एक मस्त वाफ काढून घ्यायची. या पद्धतीने वाफ काढून घेतलेली असल्यामुळे बेसन व्यवस्थित शिजतं आणि मोकळं सुटसुटीत सुद्धा होतं. 10 ते 15 सेकंद वाफ काढून घेतलेली असल्यामुळे बेसन मस्त शिजलेलं आहे आणि छान मोकळं सुटसुटीत सुद्धा झालेलं आहे. यापेक्षा मोकळं याला करायचं नाही, नाहीतर कचोरीमध्ये व्यवस्थित भरल्या जाणार नाही. इथे कचोरीचं सारण तयार आहे. आता हे सारण आपल्याला थोड्या वेळासाठी थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर हे सारण आणखी जास्त मोकळं आणि सुटसुटीत होतं.
सारण आपलं पूर्ण थंड झालेलं आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आधीपेक्षा थोडंसं मोकळं सुटसुटीत सुद्धा झालेलं आहे. यावेळेस हे सारण थोडंसं खाऊन बघायचं. यामध्ये थोडंसं मीठ वगैरे कमी वाटलं तर ते परत टाकता येते, पण कचोरी बनवल्यानंतर ते टाकता येणार नाही. आणि या सारणामध्ये मीठ थोडंसं शिल्लकच टाकायचं. इथे या सारणाचे छोटे छोटे गोळे मी बनवून घेते. तुम्हाला ज्या आकाराची कचोरी बनवायची आहे किंवा ज्या साईजची कचोरी बनवायची आहे त्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे. या गोळ्यांना गोल गरगरीत आकार आलाच पाहिजे असं काहीच नाही, तर अगदी आबडधोबड सुद्धा तुम्ही याला बनवून घेऊ शकता. इथे मी तुम्हाला 2 गोळे बनवून दाखवले आणि याच पद्धतीने उरलेले सर्व गोळे मी बनवून घेतलेले आहेत. हे गोळे आता थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ आणि दुसऱ्या बाजूने आपली कणिक सुद्धा मस्त मुरलेली आहे. परत एकदा ही कणिक मस्त मिनिटभर तरी छान मळून घ्यायची आहे. मिनिटभर कणिक मळून घेतल्यामुळे ते आणखी जास्त मऊ लुसलुशीत होते. यामुळे कचोरी बनवायला खूप सोपं पडतं. कणिक सुद्धा मळून झालेली आहे. आता आपण कचोरी बनवायला घेऊ. तर या कणकेपैकी एक छोटासा उंडा घ्यायचा, म्हणजे अगदी लिंबाच्या आकारा एवढा घ्यायचा. आज मी जरा छोट्या आकाराच्याच कचोऱ्या बनवणार आहे, त्यामुळे मी छोटासाच उंडा घेतलेला आहे. याला दोन्ही हाताच्या मदतीने मळून याचा गोळा किंवा पेढा बनवून घ्यायचा. नंतर अंगठा आणि बोटांच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडीशी खोलगट वाटी किंवा पारी बनवून घ्यायची. नंतर या वाटीमध्ये बनवून घेतलेला सारणाचा एक गोळा ठेवायचा आणि अगदी हलक्या हलक्या हाताने याला छान पॅक करून घ्यायचं. आपण पुरणपोळी करताना जसं पुरण भरून घेतो अगदीच त्याच पद्धतीने, किंवा कुठलाही स्टफ पराठा बनवायचा असला तर त्या पद्धतीने हे सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. हा जो कणकेचा शिल्लकचा भाग आहे तो तुम्ही काढून घेऊ शकता किंवा यामध्येच थोडासा दाबून घेऊ शकता. इथे मी बोटांनी ही कचोरी थोडीशी पसरवून घेतली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला थोडंसं लाटून सुद्धा घेऊ शकता. मध्यभागातून दाबून दाबून ही कचोरी थोडीशी वाढवून घेतली तर सारण सगळीकडे अगदी एकसारखं पसरते. या कचोरीची पारी ही खूप जास्त जाड ठेवायची नाही. जास्त जाड ठेवली तर कचोरी हवी तेवढी खुसखुशीत होणार नाही, थोडीशी मऊ राहणार. इथे माझी एक कचोरी बनवून झालेली आहे. याच पद्धतीने तुम्हाला मी परत एक कचोरी बनवून दाखवते. तुम्हाला छोटी मोठी ज्या आकाराची कचोरी बनवायची आहे तेवढं कणकेचा गोळा घ्यायचा आणि त्याला छान मोडून त्याचा गोळा बनवून बोटांनी त्याची मस्त पारी बनवून घ्यायची. तुम्ही इथे लाटून सुद्धा घेऊ शकता. लाटून घेतल्यामुळे थोडंसं लवकर होते. नंतर या पारीमध्ये सारणाचा एक गोळा ठेवायचा आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचा आणि बोटांनी थोडं थोडं दाबून ही कचोरी बनवून घ्यायची. इथे कचोऱ्या मी सर्वच एकाच वेळेस बनवून घेत नाही. माझ्या कढईमध्ये 3 कचोऱ्या बसतात, त्यामुळे मी 3 बनवून घेतल्या. आता आपण या कचोऱ्या तळून घेऊ. तर तळण्यासाठी मी तेल आधीच गरम करून घेतलेलं आहे. सर्वात कमी आचेवरती तेल आपल्याला अगदी थोडंसंच गरम हवं आहे. तर यामध्ये मी एक छोटासा कणकेचा गोळा टाकून बघितला, तो लगेच वरती आला. याचा अर्थ हे तेल जरा जास्तच तापलेलं होतं, त्यामुळे 10 ते 15 सेकंद तेल थोडंसं थंड करून घेतलं. आता यामध्ये एक एक करून कचोऱ्या सोडायच्या. कचोरी तेलामध्ये सोडल्यानंतर कचोरीवरती जास्त बुडबुडे यायला नाही पाहिजे. जर जास्त बुडबुडे आले तर कचोरीवरती हलक्या हलक्या फोडी येतात आणि कचोरी हवी तेवढी खुसखुशीत सुद्धा होत नाही.
कढईमध्ये एका वेळेस 4 कचोऱ्या अगदी आरामात तळल्या जातात, त्यामुळे परत एक कचोरी मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. सुरुवातीचा मिनिटभर मंद आचेवरती कचोरीची एक बाजू तळून घ्यायची, नंतर याला पलटून घ्यायचं. बाजू पलटल्यानंतर दुसरी बाजू सुद्धा मिनिटभर तरी मंद आचेवरती तळून घ्यायची आहे. कचोरी फुगून तेलावरती तरंगू लागली की गॅस थोडासा वाढवायचा आणि मंदपेक्षा थोडासा मोठ्या आचेवरती कचोरीला छान हलका तांबूस रंग येईपर्यंत या कचोऱ्या तळून घ्यायच्या. कचोऱ्यांची एक बॅच पूर्ण तळण्यासाठी आपल्याला 4 ते 6 मिनिट लागू शकतात. कचोरीला मस्त तांबूस रंग आलेला आहे. आता आपण याला तेलामधून काढून घेऊ आणि तेलामधून काढताना यामधलं सर्व तेल नितळून घ्यायचं. आणि ह्या कचोऱ्या अशाच खुसखुशीत राहण्यासाठी याला एखाद्या जाळीमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून गरमीमुळे किंवा वाफेमुळे ह्या कचोऱ्या मऊ पडत नाहीत. दुसरी बॅच सुद्धा मी तळून घेतलेली आहे. तर इथे या पद्धतीने मी सर्व कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. 2 वाटी गव्हाच्या पिठामध्ये माझ्या पूर्ण 12 कचोऱ्या बनवून झालेल्या आहेत. सर्व कचोऱ्यांना अगदी एकसारखा असा रंग आलेला आहे. मैद्याच्या कचोरीला सुद्धा लाजवेल एवढ्या अप्रतिम ह्या कचोऱ्या झालेल्या आहेत. फक्त दिसायलाच नाही तर खायला सुद्धा खूप चविष्ट झालेल्या आहेत. इथे मी तुम्हाला एक कचोरी बोटाने सुद्धा फोडून दाखवते. अगदी आरामात ही फुटत आहे आणि खूप जास्त खुसखुशीत सुद्धा झालेली आहे. तुम्ही याचा अंदाज नक्कीच लावू शकता. पाऊस पडायला लागला की लगेच या कचोऱ्या नक्की बनवून बघा आणि कसे वाटले हे न विसरता कमेंट करून सांगा.